हॅलो गाईज, आज आपण बघणार आहोत साबुदाण्याचे पापड आणि खूप टेस्टी आहेत, उपवासाचे बनवणार आहोत आणि सर्वांना आवडतील असे चविष्ट पापड जे आहे ते. इथे मी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे आणि स्वच्छ एक ते दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्यामध्ये जर काडी कचरा वगैरे जर असेल तर तो निघून जाईल. आणि आता इथे बघू शकता सर्व जे खालीवर करून आपल्याला पूर्ण स्वच्छ धुवून घ्यायचा एक दोन पाण्याने. आणि आता इथे आपल्याला साबुदाणा पूर्ण भिजेल अशा पद्धतीने भिजवायचा आहे. तर थोडंसं पाणी वरती राहिलं पाहिजे, जवळपास अर्धा पाऊण इंच. तर अशा प्रकारे आपल्याला सहा सात तास तुम्ही रात्री पण भिजवून ठेवू शकता. तर आता इथे मी एक वाटी साबुदाणा घेतला तर चार वाटी पाणी आपल्याला घ्यायचं आहे. तर हे परफेक्ट प्रमाण आहे कुठल्याही पापडासाठी म्हणा. तर इथे साबुदाणा किती पण घेऊ शकता तुम्ही, दोन वाट्या एक ग्लास कोणत्याही मापाने जर घेतलं तर त्याच्या चारपट पाणी आपल्याला घ्यायचं आहे. तर इथे मी चार वाट्या पाणी घेत आहे. आणि हे पापड कोणी पांढरे पण करू शकते बिना मसाला टाकून. मसाला म्हणजे कोथिंबीर किंवा लाल मिरची, तर नुसतं मीठ टाकूनही तुम्ही करू शकता, जिरं टाकूनही करू शकता. पण कोणाकोणाला असं वाटतं की जिरं टाकल्यानंतर त्याचा कलर चेंज होतो. तर इथे आपण कलरफुल पापड करणार आहोत आणि खूप टेस्टी लागतात. ताटामध्ये पण तळल्यानंतर खूप छान दिसतातही आणि खायची पण इच्छा निर्माण होते. तर आता इथे साबुदाणा भिजत घातलेला आहे, तो आपल्याला पूर्ण मोकळा करून घ्यायचा आहे. इथे मी पाणी उकळत ठेवलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला फक्त जिरं, कोथिंबीर घेतलेली आहे आणि लाल मिरची जी आहे ती अशी खुडून घ्यायची आहे किंवा फोडून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्याला साबुदाण्याचे पापड बनवायचे आहे. तर इथे पूर्ण साबुदाणा मोकळा करून घ्यायचा आहे, बिलकुल एक एक दाणा, कारण मग तो आणि दिसायला पण खूप छान दिसतो नंतर पापड बनवतो आपण तेव्हा. तर आता यामध्ये आपल्याला मोकळा करून झालेला आहे, मोकळा करून घ्यायचा आहे, बिलकुल एक एकसारखा बनवून घ्यायचा आहे. आणि इथे मी दोन आलू घेतलेले आहे, शिलून घेतलेले आहेत, कच्चे आलू आहेत आणि ते आपल्याला किसून घ्यायचे आहे. तर ते आपल्याला साबुदाण्याच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे साबुदाणा शिजल्यानंतर. तर आता इथे मी गरम पाणी झालेलं आहे, उकळलेलं आहे, पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे, कारण चवीनुसार मीठ पाहायचं आहे. जास्त मीठ घालायचं नाही, थोडं कमी घातलं तरी चालेल, कारण पापड वाळल्यानंतर खारटपणा वाढतो. तर आता इथे पूर्ण साबुदाणा मी घातलेला आहे आणि चांगली उकळी येऊ द्यायचा आहे साबुदाणा जोपर्यंत ट्रान्सपरंट होत नाही तोपर्यंत. आणि आता अशा प्रकारे साबुदाणा उकळी आल्यानंतर किंवा तो ट्रान्सपरंट होऊन राहिला त्यावेळेस आपल्याला साबू सॉरी आलूचा किस करून घालायचा आहे, की जेणेकरून जेव्हा आपण पापड घालू किंवा तळू तेव्हा तो जो साबुदाणा आहे त्याच्यामध्ये आपल्याला जे आलूचे जे चिप्स आहेत किंवा आलूचे जे किस आहे तो आपल्याला दिसतो काही काही ठिकाणी आणि पापडही खूप सुंदर दिसतो आणि आप चविष्टही लागतो. तर आता इथे बघू शकता तुम्ही, इथे आपल्याला चांगलं उकळून घ्यायचं आहे, चांगला साबुदाणा शिजवून घ्यायचा आहे आणि जेवढा घट्ट असेल तेवढा आणि एक एक दाणा जो आहे तो पापडामध्ये दिसला पाहिजे. जेव्हा पापड फुलतो तेव्हा साबुदाणा पण फुलतो आणि जेव्हा फुलतो तेव्हा इतका सुंदर दिसतो पापड, तर खाण्याची इच्छा होतेच. तर अशा प्रकारे नक्की तुम्ही करून बघा. तर आता साबुदाण्याला बघू शकता मी आलू जे आहे ते किसून घेतलेले आहे आणि पाण्यामध्ये घातलेले आहेत, कारण पाण्यामध्ये घातले नाही तर आ आलूला आलू हा काळा पडतो. तर त्यासाठी आता इथे बघू शकता साबुदाणा जसा जसा शिजून राहिला तसा तसा तो वरती हलका होऊन येतो. तर समजून जायचं की आपला साबुदाणा शिजत आहे किंवा होऊन राहिलेला आहे. तर बघू शकता पूर्ण साबुदाणा हा वरती येतो, पाहू शकता तुम्ही एक एक दाणा वर वर येत राहतो आणि साबुदाणा पण हलका होऊन वर येतो, तर तो ट्रान्सपरंट व्हायला लागतो. तर अशा प्रकारे आपल्याला साबुदाणा शिजवून घ्यायचा आहे. तर मीठ पण चेक करायचं आहे, आपल्याला चव घेऊन पाहायची आहे, मीठ जर कमी जास्त झालं तर बघू शकता. आता हा साबुदाणा जो आहे तो उकळी येतो आहे, साबुदाणा जो आहे तो आपला वर येऊन राहिलेला आहे, कारण बनवण्याची पद्धतही आणि कसा समजायचा साबुदाणा शिजल्यानंतर, तर बघू शकता साबुदाणा हा हलका होतो पाण्यामध्ये उकळल्यानंतर आणि ट्रान्सपरंट होतो, तोपर्यंत शिजवायचा आहे. आणि थोडासा हलका ट्रान्सपरंट व्हायच्या आधी आपल्याला किस टाकायचा आहे त्यामध्ये आणि जे मसाले आहेत ते घालायचे आहे पहिले. तर पहिले मी किस घालून घेते त्याच्यामध्ये, म्हणजे तो मोकळा होतो किस आणि साबुदाणा जसा जसा शिजतो तसा तसा किस पण जास्त शिजू द्यायचा नाही, म्हणून आपल्याला साबुदाणा पहिले सर्वात जास्त शिजवून घ्यायचा, नंतर शेवटी शेवटी टाकायचा आहे, कारण आलू थोडासा नंतर शिजतो, कारण किस केलेला आहे तो पातळ आहे तर लवकर शिजतो. आता हे पूर्ण शिजल्यानंतर आपल्याला मसाला घालायचा आहे. तर तुम्ही बिना मसाल्याचे सुद्धा करू शकता, मीठ टाकून ते पण खूप छान लागतात. पण जर यामध्ये अश जिरं, कोथिंबीर आणि लाल मिरची जी आहे ती आपण खोडून घेतलेली आहे, हाताने फोडून घेतलेली आहे, ती जर टाकली तर आपले पापड खूप दिसता दिसायला पण सुंदर होतात, चविष्ट होतात आणि टेस्ट पण खूप छान येते. तर आता बघू शकता तुम्ही आपला जो साबुदाणा आहे तो ट्रान्सपरंट होऊन राहिलेला आहे आणि झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जिरं, कोथिंबीर आणि मिरची घालायची आहे. तर आपला साबुदाणा जो आहे तो उकळून राहिलेला आहे, त्याच्यामध्ये मी सगळे टाकलेले आहे मसाले. जर कमी जास्त प्रमाणात तुम्हाला जर पाहिजे असेल, तिखट थोडंसं जास्त पाहिजे असेल तर तुम्ही जास्त मिरचीसुद्धा घालू शकता. तर आता हे व्यवस्थित छानपैकी ढवळून घ्यायचं आहे आणि थोडंसं पाच ते दहा मिनटं होऊ द्यायचं आहे आणि नंतर आपल्याला थोडंसं थंड झाल्यानंतर पापड घालून घ्यायचे आहे. तर चला तुम्हाला दाखवते कशा प्रकारे आपलं द्रावण जे आहे किंवा जे आपल्या पापडाचं जे द्रावण तयार झालेलं आहे किंवा पापडचं जे कलर आहे तो बघू शकता. आणि आता हे थंड करायला ठेवते आम्ही थोडंसं पाच ते दहा मिनटं. आणि आता आपल्याला प्लास्टिकवरती तेल पाणी लावून त्याच्यावर पापड घालून घ्यायचे आहे.
गोल आलं बेटा,
बाजारामध्ये भरपूर प्रकारचे काप प्लास्टिक मिळते, त्याच्यावर आपल्याला घालायचे आहे.
गोल आलं पाहिजे असं. काढ ना.
इथे मी पापड घालून घेते आणि छानपैकी सुकवून घेते. तर इथे छान वाळवून घेतलेले आहेत आणि आता इथे तुम्हाला तळून दाखवते की कसा दिसतो पापड. तर चला, तर बघू शकता तुम्ही किती छान फुललेला आहे पापड आपला आणि टेस्ट पण खूप छान येते, दिसते पण आणि टेस्ट पण खूप छान लागते.